आणि दिव्या खुश,
हम्म. एकदम.
दिव्यात खुश हा. आणि या दिव्या ब्लॉग मध्ये पण दिसताला तुमका आणि बोलता बोलतले मा हा
हो, फिराक घेऊन जातो दादा.
फिराक घेऊन जाते मला बोलता. आणि दिव्या आता पहिल्यांदा येईल,
कसलं भारी वाटतं.
पहिल्यांदा येईल दिव्याक
मग वेंगुर्ला आणि नंतर ह्या पहिलाच.
ह्या पहिलाच खवणे समुद्र किनारो, खवणे बीच एकदम अप्रतिम. पाठीमागे बघितलात मोहितलो सीन सीन वाटतलो तुमका. कसं वाटता दिव्या?
भारी वाटता.
आता तुमका पण दाखवते. बीचला लागूनच मंडई ना कयाकिंग असा. सो आम्ही आता कयाकिंग करतो. दिव्या रेडी झालेला असा. दिव्या काहीतरी नवीन अनुभवतो.
वेगळा काहीतरी.
खूप गर्दी असा, खूप कस्टमर असत. हे बघा कयाक. पण आता कांदळवनाच्या केव मध्ये असो, मँग्रोव्हची गुफा. म्हणजे बोट पास होता आता. कसं वाटता?
चांगला वाटता.
हा
चांगला एकदम सगळे. मी म्हटलं इथं येऊचा नाही, आतमध्येच चाललाय.
गुफा गुफा. कसे काय मंडई, welcome back to our new vlog. मंडई आजचो व्लॉग करेक्ट दुपारी स्टार्ट झालेलो आहोत तीनच्या दरम्यान. आणि थंबनेल अँड टायटल जर तुम्ही बघितला तर बरेच दिवस मागच्या व्लॉगमध्ये पण दिव्या बघितला. दिव्या सांगत होता आपण फिराक जाऊचा फिराक जाऊचा, बीचवर घेऊन जा बीचवर घेऊन जा. तर म्हटलं आज त्याका सुट्टी पण असा आणि मध्ये मध्ये सारखी त्याका सुट्टी नसता कामावरती, कधी कधी एक्स्ट्रा काम असलं तरी पण जाऊचा लागता. तर आज म्हटलं फ्री असेल तर आज फिरवून पण घेऊन येऊया. तर जाऊया बघूया आता कुठच्या बीचवर जातो आणि काय काय पुढे होतं ब्लॉग बघा, मजा येते. आणि पहिल्यांदा जसं दिव्याक घेऊन फिराक मी चाललंय, तर चला जाऊया. चला. आणि आज सोमवार होतो मंडई, तर लाईट येऊक नाही होती. आत्ताच जस्ट लाईट इल्लेली असा. आत्ता तीन वाजलेत करेक्ट. आणि दिव्या खुश,
हम्म. एकदम.
दिव्यात खुश हा. आणि या दिव्या ब्लॉग मध्ये पण दिसताला तुमका आणि बोलता बोलतले मा हा
हो, फिराक घेऊन जातो दादा.
फिराक घेऊन जाते मला बोलता. आणि आमची आई गडबड झाली, एका पार्सल मागवले आणि त्या जरा चुकला, तर जाता आता देवचा. आणि त्याच्यानंतर आपणाक वे टू खवणे.
हम्म चला जा सावकाश.
आईचा जीव लागणार नाही, आम्ही दोघाच जातो त्याका. ते येत
मी ते सांगता बसत नाही नाही. ऑडिये ऑडियत बसा.
हो, पण ती नाही बसलंस तर या
वांगडाक कोण नाही माझ्या.
आणि फिराक जाताय ती.
नाही उद्या जाणार.
अगं बाई,
आजी एक परत डॉक्टरकडे नेवचा तर आई थोड्या तरी.
आज डॉक्टर नाही आज रिपोर्ट दिले रिपोर्ट.
आणि दिव्याक सोमवारची सुट्टी नसता.
आज मस्त सुट्टी आहे.
चला जाऊया.
चला.
चल.
सावकाश जाय.
हम्म.
हो.
फायनली मंडळी बरोच प्रवास केल्यानंतर तुमका लगेच वाटलं असेल आम्ही इलो, पण बरोच प्रवास केल्यानंतर एक पंचवीस एक किलोमीटर प्रवास केल्यानंतर फायनली आपण खवण्यामध्ये इल्लेले असो. मस्त दोन देवस्थानांचं दर्शन घेतलो. एवढी वर्ष फक्त मी वरणा बघी होते आणि त्याच्यानंतर आपण जात होतो. आणि दिव्या आता पहिल्यांदा इलं,
कसलं भारी वाटतं.
पहिल्यांदा इलं दिव्या
मग वेंगुर्ला आणि नंतर ह्या पहिलाच.
या पहिलाच खवणे समुद्र किनारो, खवणे बीच एकदम अप्रतिम. पाठीमागे बघितलात मोहितलो सीन सीन वाटतलो तुमका, कसं वाटता दिव्या?
भारी वाटता.
आता तुमका पण दाखवते दिव्याच्या पाठीमागे बघा. हो हो, सांगितल्याप्रमाणे मी शब्द माझा पुरं केलंय. दिव्याक बीच वरती घेऊन इल्लेलो असे, खूप दिवस चाललेला बीच वर जाऊचा जाऊचा. बोल आता.
आता बघू का आता पाण्यात बघायला जायचं, पाणी बघू जायचं.
हा
चप्पल काढू का जायचं आता
नको राहून दे, पाण्यात आतमध्ये जाऊचा नाही. आई नाही माहित आहे.
आतमध्ये ना इथं
आई आधीच पाठही नाही होती, आई आधीच घाबरा होती पाठव, तरी पण आता मी घेऊन इलोय रिस्की. पण बघू शकताय सगळीकडे एकदम क्लीन बीच असं एकदम वाटता ना,
भारी वाटता.
वारा येत असताना जोरदार, क्लीन एकदम साफ, एकदम भारी वाटतं. मी ऑलरेडी भरपूर टाइम इकडे येऊन गेलेलो असे, दिव्या पहिल्यांदा येईल. पुढे जाऊ नको,
नाही बघितलं.
पाण्यात जाऊ नको. सनसेट कसलो वाटतं विचार करा संध्याकाळच्या टाइमला.
भारी वाटतं ना.
मग काय बीचला लागूनच मंडई ना कायाकिंग असा. सो आम्ही आता कायाकिंग करतो. दिव्या रेडी झालेला असा, दिव्या काहीतरी नवीन अनुभव होतो.
वेगळा काहीतरी
खूप गर्दी असा, खूप कस्टमर असत. हे बघा कायाक्स.
मी घालत नाही.
ओके, दिव्यांतर जागा पकडल्या ना, कसं वाटता?
चांगला वाटता. तू पण येता ना?
होय, जातं का एकटाच?
नाही. बोलव दे भाई, मोबाईल दे.
ओके, आता आपण बसूया.
काय सगळे पॉईंट दाखव मला. एक मँग्रोव्ह समुद्राचो घेतलाय ना व्हिडिओ प्लेन त्यांना पॅडल दे.
ओके, आपण पण बसलो, निघालो फायनली आपण. आणि आपल्यासोबतच काका असत दत्ताराम परब, जे की आपणाक फिरवून आणतलेत मस्त. आणि बघू शकताय बीचला एकदम लागूनच करेक्ट असा यांचा कायाकिंग, लगेच इझिली फाइंड आउट करूक मिळाला आमका. बाकी दिव्या आणि त्या साईडला असत ते बघा येतात आपल्या साईडने. आता बघूया काय काय बघतो, मस्त फिरून येऊया.
एकदम भारी वाटता. मी तर ऑलरेडी एक्सपिरियन्स केलंय, पण दिव्या पहिल्यांदा करता. या साईडला बघू शकता सगळे मँग्रोव्ह दिसतात आपणाक पूर्णपणे. बघू शकता या साईडला सगळे मँग्रोव्ह असत. आपण आता कांदळवनाच्या केव मध्ये असो, मँग्रोव्हची गुफा. नाही बोट पास होता आता. कसं वाटता?
चांगला वाटता, चांगला एकदम सगळे.
हा
मी म्हटलं इथं येऊचा ना, आतमध्येच चाललाय.
गुफा गुफा
हम्म, चला पुढे.
मँग्रोव्हची केव. पहिला पिक्चरातच बघलं ना असा.
मामा.
आपण जरा काहीतरी वेगळा बघतो आता. मँग्रोव्ह तर बघितलो कांदळवना, पण त्याचे बिये कसे असतात तुमका दाखवते. आपण फक्त नुसतेच फिरणं नाही, आपण माहिती पण घेत घेत चाललो आणि माहिती पण मस्त प्रोव्हाइड करतात. हे बघा, हे पडल्यानंतर हे होता काय?
होय, रुपका.
ओके. आपला सनसेट पण दिसता, बघू शकताय पाठीमागे, यांच्या करेक्ट पाठीमागे. बाकी अजून पण खूप जण एन्जॉय करतात हे बघा. पुढं पुढं पाठीमागे बघू शकताय वॉटरफॉल. एंडिंग पॉइंट असा ना. म्हणजे आपण वॉटरफॉल सुद्धा बघितलो. आणि आता पाण्याचा जरी फ्लो कमी असलो ना तरी पावसाच्या टाइमला एकदम भरपूर मोठं फ्लो असता. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे नेहमी वाहत असता, असं नाही की स्टॉप स्टॉप होता पाणी कमी झाल्यानंतर. कंटिन्यू पाणी कमी जरी फ्लो असलो तरी पण वाहत असता एकदम. आणि बाकी बघू शकताय निसर्ग कशा प्रकारे या साईडला देवस्थान पण आहे.
हे देवस्थान असा. हे देवस्थान आहे का जागृत देवस्थान भूतनाथ म्हणून.
ओके,
आता येता बघा, उभे राहा आणि ह्या करा.
हे बघा दिसता दिसता.
कुठचं देवस्थान म्हटलं?
भूतनाथ देवस्थान, जागृत देवस्थान, नवसाला पावणार.
भूतनाथ देवस्थान. ओके.
हां,
खूप मस्त मस्त माहिती आपण घे दिलो. तुम्ही प्रत्यक्ष या आणि एकदा अनुभवा. मी सांगण्यापेक्षा जी माहिती आपण स्वतः घेतो, जो निसर्ग तुम्ही स्वतः अनुभवताय, चारी साईडला सुंदर नारळाची पोपळीची झाडं, शांतता, एकदम खूप भारी वाटतं. जबरदस्त आम्ही अनुभवलो आणि दिव्यान पण स्पेशली त्याच्यासाठी मी इकडे घेऊन इल्लेले. आणि मी तर लास्ट टाइम येऊन गेलेले असते, तर मी आपला ब्लॉग सुद्धा बघितला, पण खूप दिवस चाललेला. आपण तर असे वैयक्तिक फिरतच असतो, पण भावंडांका फिरवूक टाइम आपणाक मिळणार नाही. पण मी आज टाइम काढले खास, म्हटलं आपण तर सारखी फिरत असतो कंटिन्यू. हे दाखवणार नाही सुंदर. तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीक घेऊन या, मस्त एन्जॉय करा, बीचचा सुद्धा आनंद घ्या आणि कायाकिंगचा सुद्धा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी आपल्याला आता लांब जाऊची कुठे गरज नाही हा, बाहेर, कारण पहिला आपल्याकडे ह्या मिळत नव्हता. तर आपला आता आपल्या सिंधुदुर्गात खवणेमध्ये तुम्ही येऊन इकडे आनंद घेऊ शकताय.
रिटर्न म्हटलं थोडी खेळवलं म्हणून रिटर्न म्हणता.
आता आपण परतीचा प्रवास करतो. खूप जण एन्जॉय करतात, खूप जण.
हा जा जा.
जायला आम्ही पण तुमच्यासारखेच आहोत.
<laughs>
कसं मारायचं ते कळत नाही.
तुम्ही रिवर्स करा पुढचे, पुढचे रिवर्स करा, रिवर्स रिवर्स पाठी जा.
ट्रॅफिक झाला, ट्रॅफिक. <laughs> आपण आता परतीचा प्रवास करतो, रिटर्न जातो. मस्त खूप भारी वाटतं. मध्ये मध्ये एवढे सुंदर स्पॉट आहेत ना, कांदळवन एकदम जवळ जवळ आणि मधनं आपण पास करतो, खूप भारी वाटतं. आणि एवढं डिफिकल्ट पण नाही हा, तुम्ही स्वतः पण दोघं जण बसून जाऊ शकताय आणि गाईड पण एकदम सुंदर करतात. दिव्या पूर्णपणे शिकला मंडई जाता आता घरात, फुल कॉन्फिडंट एकदम. आपण येता येता मस्त आपणाक सनसेट दिसता, बघू शकताय तो बघा. थोडंसं आता थोड्याच वेळात होतो पूर्णपणे, एकदम भारी. थोडंसं भाग राहिलो फक्त, थोड्याच वेळानंतर होतो कम्प्लीट.
फिरांतर आपण इलो मस्त आणि या साईडला एक हॉटेल सुद्धा असा मस्त, इकडे बघू शकताय हॉटेल आई भराडी. आपण आता इकडे इलो मस्त, दिव्या काहीतरी देऊया. बसाची वगैरे सुंदर सुविधा असा आणि संध्याकाळचो इकडनं सीन बघू शकताय, सुंदर वाटतं. भजी आपली इलेली आहेत, कशी आहेत दिव्या?
मस्त गरम गरम.
जसं की बोलले इकडे मस्त गरमागरम चाय भजी आणि इकडे मस्त समुद्र किनारो. हम्म तर कांदा भजी नाही आपल्याकडे, बटाटा भजी सुद्धा असत बघू शकताय. कसं वाटलं दिव्या फिरान?
मस्त की छान. मस्त वाटला आजचा दिवस.
कसं वाटला?
आजचा दिवस फिरल्यासारखे वाटला.
सांगितल्याप्रमाणे फिरवले मग खुश?
हो. खुश.
टाइम पण बरंच झाला, आमका खूप वेळ झालो येऊन.
हो, आई पण फोन करता आता.
सहा वाजून सोळा मिनिटं झाले, पण पटापट खाऊया मस्त इकडे आनंद घेत घेत.
खूप दिवसांनी फिरल्यासारखे वाटला.
पण भारी आहे ना, येणाऱ्यांका काय सांगशीत येऊक?
मस्त जागा. मी तर म्हणून उद्या आणलास तरी घेऊन ये.
<laughs> नक्की यावा, मस्त भारी आहे.
मस्त जागा, तशी शांतता.
आणि हे बघ आपण काय काय इकडनं स्टार्ट केलो मगाशी, समुद्र किनारा बघायचो आणि लगेच इकडनं कायाकिंग स्टार्ट.
शांतपणे अशी लाटांचा आवाज मस्त येतात.
हम्म मस्त येता. या ट्राय करूया गरमागरम बटाटा भजी.